आमच्या बेबीला आहे ना बरं वाटतंय है ना. काल आम्ही औषध आणली, डॉक्टरांकडे घेऊन गेलो होतो. आम्ही बघा व्हिडिओ बघतोय, मुंगी बाय मुंगी बाय बघतोय है ना. हा बाबू, हा बाबू, आई गुजी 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 गुजी. आता आम्ही खेळतोय होय का, होय का बाबू? <clears throat> बघा बघ कसलं मच्छर चावलं इथं आमच्या बाबूला, मच्छर चावलं, लाल झाले. <clears throat> आता कुठं बरं वाटायला लागले, ताप कमी होतोय आहे का नाही. औषध पिलंय आत्ताच, आत्ताच औषध पिलं. मम्मी तर हातरून हातरून टाकायला लागली. बेबी आमची खेळणार आहे इथं हातरुणावरती. चला मी जाऊ का, मी जाऊ बाबा, मी जाऊ, जाऊ का मी? चला मला जायचं, गाडी सर्व्हिसिंग करायची माझी. हम्म, आपल्याला फिरायला जायचं हो का नाही. बघा ती माझ्या मांडीवरती उभा राहून वरती जायचा प्रयत्न करते. थोडा वेळ भेटला त्या वेळामध्ये मी माझी गाडी सर्व्हिसिंग करून घेतली, खूप खराब झाली होती.
चिव चिव चिम्मी अगे चिम्मे काय ग चिम्म्या.
माझ्या माव
होय मन बरं मन बरं मन बरं मला म्हणून दाखव ना, दाखव बरं.
चिव चिव चिम्मी अगे चिम्मे काय ग चिम्म्या का ग मोठ्याचं गाणं बघू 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 हा हा छाने ठेवायचे कोटे ठेवायचे कोटे चकते मोठे बनवून होते.
हाय आयो <laughs> किती स्वीट. बघ बेबी, तुला येतं का, तुला येतं का?
मग ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा.
होय ग,
ये रे ये रे पावसा तुला
खायची
काय भेळ आण आण.
पैसा पैसा झाला बोटा पावसा
मम्मीने भेळ आणली. या वा वा वा, कैरी बिरी टाकून म्हणजे खोकला यायला आता. कलिंगड भेळ आणि अशा पद्धतीने. चिव काय खायचंय तुला?
मला खायची बिल मला खायची असते तर
चिव तुला काय खायचंय?
जो
आणि हे भेळ नको,
सर्दी होईल.
भेळ सर्दी होईल, वॉटरनी सर्दी होती.
बिसरणी ठेवली भेळ.
हम्म तुझी भेळ आहे, चिवची भेळ आहे, फ्रीज मध्ये ठेवली होती आम्ही भेळ. <laughs> आणि खा भेळ खाल्ली. आणि हे बघा भात, वरण भात.
तुम्ही किती खाताना दाखवलं ना मला, तरी मला दृष्ट काय लागत नाही, मी काय बारीक होत नाही.
हम्म, आपण जाड होत चालली ती, मीच तेवढा बारीक होत चाललोय.
माझी दाढ दुखते हो, माझ्या भाकरी चावतच नाही मला.
होय.
मग भाकर
हम्म इकडे या, समोर येऊन बोल मला, काय म्हणती? गपना काय गपना?
आवा पॉज कर, ओके दाब, ओके दाब. जा.
टीव्ही बंद कर म्हणलं तर गप आहे म्हणते का?
गुड गर्ल आहे ना, गुड गर्ल आहे ना, जा ओके दाब रिमोटने. आवाज येतोय इकडं.
जा टीव्ही बंद कर, जा टीव्ही बंद कर. अय रगिलवाणी करायचं ना चिव. बड्डेला हिला अजिबात सायकल नाही आणणार.
नाही नाही सायकल
सॉरी.
सॉरी काय, जा टीव्ही बंद कर म्हणलं ना तुला, जा टीव्ही बंद कर.
जा मग बंद कर.
झाला का? हा आता बरं झाला, आता टीव्ही बरा बंद झाला. होय होय काय, आता बरा टीव्ही बंद झाला. सायकल पाहिजे ना बड्डेला, कुणीतरी दृष्ट लावायला, कमी होईल वजन तिचं.
खरंच लावा.
किती दाडा गेल्या तुझ्या कामातनं?
आता दाखवू का?
तोंडाने सांग ना.
इकडचे इकडचे दोन्ही गेल्यात. फक्त दाखवायचे दात चांगले, खायचे दात नाहीत चांगले.
हा कळलं का?
दाखवायचे दात वेगळे असतात, खायचे दात वेगळे असतात, बरोबर आहे.
हा तर मग सीन असाच आहे.
खायचे दात गेले, दाखवायचे दात आहेत.
मी जेवढा बोंबलत असतो ना ते मागच्या दाताने चावला जातो मी, आणि जे तुम्हाला दिसतं ना ते पुढचे दात दिसतात तिचे. समजलं का? आता समजलं? खाय
दाखवायचे दात वेगळे आहेत, खायचे दात वेगळे आहेत.
हा खाती तुम्हाला आणि त्यांना दाखवते ते पुढचे दात आहे तुझे.
ग बसा. मी काय दाखवतच नाही, तुम्ही दाखवताय, तुम्ही सांगताय.
सगळ्यांना दिसतं ते तुझे पुढचे दात दिसतात.
हम्म.
जाऊ दे आता, जायचे कामाला, गाडी एक वाजलेली,
वैतागलोय कामाला जाऊन जाऊन, पण आता काय ऑप्शन नाही म्हणून जातोय.
वाईटवलं कामाला जाऊन जाऊन. पण एक सरप्राईज आहे, मी काहीतरी वेगळं करतोय आम्ही. बघूयात लवकरात लवकर ती येईल. आल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओ बनवूनच सांग दाखवतो.
ती येणार आहे बघा तुम्ही.
ती येणार आहे.
ती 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 माझी सवत
तुझी सवतच आहे मग काय, तुझी सवतच आहे ती.
मला नाही वेळ देणार, सगळ्यात जास्त वेळ तिला देणार आहेत ती.
हम्म तिची सवत येणार येणार फिक्स आहे. तिने परमिशन दिलेली मला,
<laughs>
येणार म्हणजे येणार. सगळ्यात जास्त टाईम मी तिच्यापाशी स्पेंड करणार, वाटलं तर तिच्यापाशीच सगळा विषय.
मग तिच्यासोबत टाइम स्पेंड करा, पैसे फक्त मला आणून द्या.
पैसे पण तिच्यासाठी कमावणार, तिला खायला प्यायला घालणार, सगळं करणार.
तिला टाइम द्या, काय करायचं ते करा. पैसे पण तुम्हाला आले.
पैशाची भुकेली फक्त.
पैशाचे भुकेले तुम्ही पण आहेत.
हा, पण मी फॅमिलीसाठी आहे ना,
मग मी काय करणार आहे?
मी सेल्फ नाही आहे.
मी काय करणार आहे सांगा मला. पैसे आल्यानंतर मी काय करेल सांगा.
तुम्हीच सांगा की काय करणार पैसे आल्यानंतर.
काय करेल त्यांना कसं माहिती, तुम्हाला माहिती.
मला काय माहिती, मला काय माहिती, थोडंफार काहीतरी अंदाज लावते ना.
पैसा आल्यावर पहिले पहिले मी
बोललं तर बरं होईल, नाही तर बंद करतो है ना.
पहिले आपण हॉटेलमध्ये जाऊ जेवायला, घरचं खाऊन.
झालं, हा फालतू विचार चालू झाले. पैसा किती येणार आहे? पाचशे सहाशे रुपये येणार आहे, हजार रुपये जास्तीत जास्त.
मग आता म्हणले असते सोन्याचा गंटन बिंटन घेऊ तर तुम्हाला डोक्याला टेन्शन आलं असतं. म्हणून मी क्षुल्लक गोष्ट बोलली की काहीतरी खायला जाऊ मस्त चमचमीत, काय साधं खायला.
जाऊ दे. हो, हे कमी पडले आम्हाला, हे एवढं वाढले तरी आम्हाला पैसे आले की आम्ही खायला जाणार आहे. पाणी पी, जा उठ, पाणी पिणार ठसका लागेल तुला.
माणूस कमवतो कशासाठी? पोटासाठी.
हम्म. मग
जर खायसाठीच कम
प्रमाणाच्या बाहेर पोट वाढवण्यासाठी नाही.
जाऊ दे, तुम्हाला लय प्रॉब्लेम आहे माझ्या खाण्यापासून बाबा.
जाऊ दे मग, जा. मी आधी खाऊन घेतो वेळ वैताग आला.
तुम्ही खाता पण ह्या.